नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. नातेवाईकाला भेटण्यासाठी आलेल्या एकाचा राहत्या घरात अर्धनग्न अवस्थेत मृतदेह आढळल्याची घटना लोणी काळभोर तालुका हवेली ग्रामपंचायत हद्दीतील माळीमळा परिसरात घडली आहे. काल दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास ही घटना उघडकीस आली असून त्यामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अशोक डुंबडे असे मृत्यू झालेल्या व्यक्तीचं नाव असल्याची प्राथमिक माहिती आहे. विकी शेंडकर यांची माळीमळा परिसरातील मारुती मंदिराजवळ एक इमारत आहे. शेडकर यांनी हॉटेलमध्ये काम करणाऱ्या एका व्यक्तीला भाडेतत्वावर रूम भाड्याने दिली होती. शेंडकर यांच्या भाडेकरूकडे त्याचे नातेवाईक अशोक डुंबडे हे आले होते. नातेवाईक घरी आहेत म्हणून शेंडकर यांचे भाडेकरू 3 दिवसांपासून कामानिमित्त बाहेरगावी गेले होते. 2 दिवस झाले तरी घराचा दरवाजा उघडला नाही. आवाज दिला तरी कोणीही प्रतिसाद दिला नाही, म्हणून शेंडकर यांनी या घटनेची माहिती लोणी काळभोर पोलिसांना दिली. पोलिसांनी नागरिकांच्या मदतीने घराचा दरवाजा तोडला असता अशोक डुंबडे यांचा मृतदेह अर्धनग्न अवस्थेत आढळून आला.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.